पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरीत मागील काही दिवसात पुन्हा कोयत्यांचा खणखणाट दिसून येऊ लागलाय. सातत्यानं घडणाऱ्या घटनांमुळे सर्वसामान्य नागरिक मात्र प्रचंड नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहेत. शहरातील कुठल्या चौकात अथवा कुठल्या वर्दळीच्या रस्त्यावर केव्हा कुणीतरी येऊन कुणावर तरी सपासप वार करून निघून जाईल आणि त्या भागात गोंधळाचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण होईल याचा नेम राहिला नसल्याचीच भीतीयुक्त चर्चा नागरिक करताना दिसून येत आहेत. नुकतंच ऐन दहीहंडी महोत्सवाच्या काळात जुनी पेठ परिसरात एका युवकावर हल्ला करण्यात आल्याची घटना घडली होती. कुंभार गल्ली परिसरात झालेल्या मायलेकाच्या हत्येचा तपास लागत नसल्यानं अशा गंभीर घटना होऊनही मारेकरी सापडत नाहीत. सर्वसामान्य जनतेमध्ये याची चिंता व्यक्त होतीये. पंढरपुरातील गजानन महाराज मठ परिसरात भाविकांची मोठी वर्दळ असते आणि अशा परिसरातच आज एका तरुणावर 4 ते 5 तरुणांनी कोयत्यानं हल्ला केल्याची घटना शुक्रवारी दुपारी संत गजानन महाराज मठासमोर घडली. अज्ञात कारणावरून 4 ते 5 तरुणांनी श्रेयस धर्मा पवार वय वर्ष 17 या तरुणावर धारदार कोयत्यांनी वार केलेत. या हल्ल्यामध्ये श्रेयस पवार हा 17 वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे पंढरपूरमध्ये पुन्हा टोळी युद्धाचा भडका उडतो की काय अशी चर्चा होताना दिसून येते. पंढरपुरात झालेल्या जगताप दुहेरी हत्याकांडामध्ये माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत लक्ष वेधलं होतं. आता तीर्थक्षेत्र पंढरीत वारंवार होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांबाबत आमदार समाधान आवताडे यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जरा गंभीरतेनं लक्ष द्यावं अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे. तर पंढरपुरात अनेक वेळा घडणाऱ्या अशा हल्ल्याच्या मागे पूर्व वैमनस्य हेच कारण असल्याची चर्चा होत आली आहे. आज घडलेल्या घटनेबाबत देखील अशी चर्चा होत आहे. तर अनेक वेळा अशा घटनांमधील आरोपी व जखमी हे दोघेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात व त्यातील बहुतांश जण अनेक वेळा अल्पवयीन असल्यानं पोलिसांना देखील कठोर कारवाई करताना कायद्याचं बंधनामुळे हात आखडता घ्यावा लागत असल्याचंही म्हटलं जात आहे.